गांधी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून सात हजार बियांचं रोपण. आरळा येथील गांधी सेवाधाम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सात हजार बियांचं संकलन करत चांदोली जंगल परिसरातील डोंगर उतारावर बियांचं रोपण केलं. विद्यालयातील वृक्षारोपण विभाग प्रमुख व उपक्रमशील शिक्षक सुधीर बंडगर हे विविध उपक्रम राबवित असतात. त्यांनी उन्हाळ्याच्या सुट्टीत विविध बियांचे संकलन करण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना केलं होतं. या उपक्रमास विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत फणस, आंबा, जांभूळ, चिंच, हिरडा इत्यादी झाडांच्या प्रकारच्या सात हजार बिया जमा केल्या. सह्याद्री राखीव व्याघ्र प्रकल्प चांदोलीचे वनक्षेत्रपाल ऋषिकेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रिमझिम पावसात या बियांचं रोपण चांदोली जंगल परिसरातील डोंगर उतारावर करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी प्राथमिक शिक्षक आर सी पाटील, मजीद गनी मुजावर यांनीही अशोक व हिरडा या वृक्षांच्या तब्बल तीन हजार बिया देऊन या पर्यावरण संवर्धन मोहिमेत सहभाग घेतला. यावेळी बोलताना विद्यालयाचे मुख्याध्यापक ए एस घोरपडे म्हणाले, सध्या पर्यावरण संवर्धन करणं गरजेचं असून सजीवसृष्टी व पृथ्वी वाचविण्यासाठी वृक्ष लागवड करणं गरजेचं आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी बियांचे रोपण करून पर्यावरण संवर्धन करण्याचा प्रयत्न केला. ज्या विद्यार्थ्यांनी जास्त बिया दिल्या अशा प्रथम पाच क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. प्रथम पाच क्रमांक प्राप्त विद्यार्थी व दिलेली बी संख्या पुढीलप्रमाणे: सायली वसंत पाटील एक हजार दोनशे पंचेचाळीस, देवयानी बाळू पाटील सहाशे दोन, आलिया असलम मुजावर पाचशे चार, रुद्र अधिक भेडसगावकर पाचशे आठ, अनुष्का शांतीनाथ पोद्दार चारशे दहा. या उपक्रमाचं नियोजन शिक्षक सुधीर बंडगर यांनी केलं. यावेळी वनक्षेत्रपाल ऋषिकेश पाटील, वनपाल विजय दाते, वनरक्षक सुभाष वसावे, वनरक्षक समाधान मंजरे, वनरक्षक तेजश्री नरडे, गाईड गणेश पाटील, पर्यवेक्षक एच ए मुलानी उपस्थित होते. लोकसंख्या वाढ, रस्ते, वाढती घरं यामुळे सध्या वृक्षतोड भरपूर प्रमाणात होतीये व यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला. पर्यावरण संवर्धनासाठी राबवलेला शिक्षक सुधीर बंडगर व विद्यार्थी यांचा बियारोपण उपक्रम स्तुत्य आहे.
झाडे लावूया. एक मूल, एक मूल, एक मूल. माकड करते हुप हुप, माकड करते हुप हुप.
सांगली अ, जिल्ह्यातील शिराळा हा डोंगरी तालुका आणि या शिराळा तालुक्यातील आरळा येथील गांधी सेवाधाम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या वतीनं मे महिन्याच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही सर्व विद्यार्थ्यांना बियांचं संकलन करायला सांगितलेलं होतं. त्याच्यामध्ये आमच्या शाळेतील एकूण साडेचारशे विद्यार्थ्यांनी सात हजार बियांचं संकलन या ठिकाणी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये केलेलं आहे. यामध्ये फणस, आंबा, जांभूळ, चिंच, हिरडा अशा अनेक प्रकारच्या बियांचं संकलन केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी चांदोली राखीव व्याघ्र प्रकल्प चांदोली यांच्या वतीनं अ, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या आणि गांधी सेवाधाम विद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं आज आम्ही चांदोली जंगल परिसरामध्ये या बियांचं या ठिकाणी आज रोपण करून वृक्ष संवर्धन.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.